नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा MahaYojana Info या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट होणार आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मित्रांनो, जर तुम्हाला उत्तर याचे येत असतील तर लवकरात लवकर कमेंट करू शकता. तर चला मग प्रश्न पहिला, भारतीय संविधानाचा कोणता अनुच्छेद समानतेचा अधिकार देतो? तर याचे योग्य उत्तर जे आहे मित्रांनो डी अनुच्छेद एकवीस जे आहे ते भारताच्या समानतेचा अधिकार देतो. प्रश्न दुसरा, भारत आणीबाणी किती प्रकारची असते? भारताची जी आणीबाणी आहे ती किती प्रकारची असते? तर याचे योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी तीन हे जे भारताची आणीबाणी असते. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? त्याचं योग्य उत्तर जे आहे मित्रांनो तुम्ही कमेंट करून लवकरात लवकर सांगू शकता. तर प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली. प्रश्न चौथा, मूलभूत कर्तव्य कोणत्या अनुच्छेदात आहेत? याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो option C five one A जे आहेत मूलभूत कर्तव्याच्या अनुच्छेदात आहेत. प्रश्न पाचवा, भारताचे पहिले गृहमंत्री कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो option number C Sardar Vallabhbhai Patel जे भारताचे पहिले गृहमंत्री आहेत. प्रश्न सहावा, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? याचे योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ऑप्शन बी एकोणीसशे एकावन्न रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम लागू झाला. प्रश्न सातवा, भारतात पहिली जनगणना कधी झाली? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए अठराशे एकाहत्तरमध्ये भारताची पहिली जनगणना झाली. प्रश्न आठवा, भारतीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो option C A O Hume हे जे आहेत ते भा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. प्रश्न नववा, कायदा व सुव्यवस्था हा विषय कोणत्या अतिरिक्त खा अतिरिक्त येतो? याचे योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी राज्यामध्ये जे आहे कायदा व्यू सुव्यवस्था हा विषय अत्य अखेरिता येतो. प्रश्न दहावा, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य सदस्यसंख्या किती असते? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी अठ्ठ्याहत्तर जे आहे महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्यसंख्या असते.
प्रश्न अकरावा, सी एन सी ए जीची नियुक्ती कोण करतो? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, राष्ट्रपती जे आहेत सी ए जीची निर्मिती करतात. प्रश्न बारावा, भारतीय दंड संहिता I P C लागू वर्ष. याचं योग्य उत्तर जे आहे मित्रांनो ऑप्शन बारावाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अठराशे साठ साठ अठराशे साठ I P S C लागू झालेलं जे वर्ष आहे ते अठराशे साठ आहे. प्रश्न तेरा, पोलीस ठाण्याचा प्रमुख कोण? प्रश्न तेरावा, पोलीस ठाण्याचा प्रमुख कोण? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सॉरी मित्रांनो याचं योग्य उत्तर जे आहे ऑप्शन आहे C sorry option A police निरीक्षक जे आहे पोलीस ठाण्याचा प्रमुख असतो. प्रश्न चौदा, ग्रामपंचायतचा प्रमुख कोण? योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए सरपंच, जे की ग्रामपंचायतचा प्रमुख असतो म्हणजे सरपंच. प्रश्न पंधरावा, संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष कोण? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर जे आहेत समुदाय समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न साव सो सोळावा, राष्ट्रपती राजवट कोणत्या कलमानुसार? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी तीनशे छप्पन जे आहे ते उत्तर आहे. प्रश्न सतरावा, राज्याचा अर्थसंकल्प कोण सादर करतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अर्थमंत्री जे आहे राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो. प्रश्न अठरावा, भारताचा सर्वोच्च कायदा कोणता? ऑप्शन याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी संविधान, जे की भारताचा सर्वोच्च कायदा आहे. प्रश्न एकोणवीस, पोलीस भरती मैदानी चाचणीत नसलेली चाचणी कोणती? याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी गोळाफेक. पोलीस भरती मैदानी चाचणीत नसलेली चाचणी जी आहे ती गोळाफेक आहे. प्रश्न वीस, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? याचे जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी गडचिरोली जे आहे महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा मानला जातो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Be practice crack crack exam.